नमस्कार, नर्मदे हर. आपण आता आलेलो आहोत श्री गरुडेश्वर दत्त संस्थान या ठिकाणी. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज यांचं हे अप्रतिम असं समाधीस्थान आहे. चातुर्मास सुरू आहे. नर्मदा मैया दुथडी भरून वाहते आहे, ते आपण इथं बघू शकता. हे जे गरुडेश्वरचं लघुधरण आहे, चेकडॅम, ते कसं भरून वाहते बघा. समोर आपल्याला इंद्रवर्णा गावातला वरुणेश्वर महादेव दिसतोय, इंद्रेश्वर महादेव दिसतोय, ओम मालती तपोवन दिसतोय आणि ही सुंदर अशी नर्मदा जी अथांग भरून वाहते, दुथडी भरून वाहते, खूप सुंदर. आद्य शंकराचार्यांनी तिचं जे वर्णन केलं आहे ते किती तंतोतंत खरं आहे बघा. तुषार सागरे खळाळ त्या जळात शोभते, धुवून द्वेष पाप हो जिचे सलील टाकते, मरावयास भीती त्या भयास पूर्ण भेदिते, नमो तुझ्या पदारविंदी मायदेवी नर्मदे, नमो तुझ्या पदारविंदी मायदेवी नर्मदे. देखताची वारी भीती माझी दोरी सारिते, मार्कंड शौनका सुरास सेव्य भारिते, पुनर्जनोनी प्राप्त भोगसागरास वारिते, नमो तुझ्या पदारविंदी मायदेवी नर्मदे, नमो तुझ्या पदारविंदी मायदेवी नर्मदे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.